नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला साखरभात बनवायचा आणि तो कसा बनवायचा चला बघूया. आणि तोही आपल्याला 1 किलो तांदूळाचा साखरभात बनवायचा. साखरभात बनवण्यासाठी इथं 1 किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे, यामुळे भाताची चव खूप छान लागते. तसाही आपण तांदूळ तुपामध्ये परतून घेऊन, स्वच्छ धुवून परतून घेऊन टाकला तरीही भात छान होतो, पण भाजून घेतलेल्या तांदूळाची चव खूप छान लागते, त्यामुळे मी त्याला अगोदर थोडंसं भाजून घेणार आहे. भाजून घ्यायचं आणि त्याला आपल्याला थंड करायचं आहे. हे बघा, आपल्याला खूप जास्त लाल होईपर्यंतही भाजायचं नाही आहे, थोडासा कलर बदलूपर्यंतच भाजायचे. आता या तांदूळाला आपण बाजूला काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ. तांदूळ थंड होतात तोपर्यंत एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी तापत ठेवायचं. 2 लिटर पाणी टाकायचं आपल्याला त्यासाठी. आणि त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखीन छान लागते. पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आता तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून बाजूला ठेवायचे. आणि आपण आता ड्रायफ्रूट कट करून घेऊ. त्यासाठी केशर थोडासा दुधामध्ये भिजत घातलेला आहे. थोडेसे बदाम, काजू आणि किसमिस घेतले आणि विलायची घेतलेली आहे. बदामाला थोडंसं कट करून घ्यायचं आणि काजूचे थोडे मोठेच तुकडे ठेवायचे. बदाम आपल्या आवडीनुसार लांब किंवा आडवे कट करायचे. पाण्याला मस्त एक दणकून उकळी आलेली आहे. त्यात आपल्याला स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकायचे. त्याला एक वेळेस हलवून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. आता या भाताला मस्त शिजू द्यायचं. एक वेळेस मध्ये चेक करून बघायचं. 1 किलो तांदूळासाठी आपल्याला 1 किलो साखर घ्यायची किंवा थोडीफार आपण कमी किंवा जास्त आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. 1 ते 1.25 किलोपर्यंत आपण यात साखर टाकू शकतो. मी 1 किलोच्या थोडीशी वरती घेतलेली आहे. आणि त्या साखर बुडेल एवढंच त्यात आपल्याला पाणी टाकायचं आणि त्याला उकळण्यासाठी ठेवायचं. एक वेळेस आपल्याला आता ह्या भातालाही चेक करून घ्यायचं. हलवून घेऊया आपण याला. त्यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे. त्यावरती झाकण ठेवून आपण त्याला कमी गॅसवर शिजू देऊ. इकडे आपली साखरही चांगली विरघळते आता. हे बघा, 75% भात आपला शिजलेला आहे. गॅस बंद करायचा, भाताला हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. वाफेवरती तो छान शिजतो.
इकडे आपण दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन ड्रायफ्रूट परतून घेऊया. 2 ते 3 चमचे घट्ट तूप घेतलेलं आहे, साधारण पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये 2-4 दालचिनीचे तुकडे आणि 6 लवंगा टाकलेले आहेत. त्याला तुपात परतून घ्यायचं आणि लगेच ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूट आपल्याला सारखं हलवत मस्त भाजून घ्यायचे, टाकायचे. केशर दुधामध्ये भिजत घातला होता तो गाळून घेतलेल्या पाकामध्ये टाकला आणि थोडासा कलरही टाकलेला आहे. ड्रायफ्रूट भातामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि लगेच गाळून घेतलेला पाक टाकायचा. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. यात कलर थोडासा कमी वाटतो, त्यामुळे मी परत थोडासा कलर टाकणार आहे.
कलर टाकू का? वाटायला लागलं, टाकायला लागलं. झाले की चांगलं.
आता याला चांगलं आपल्याला मिक्स करायचं. गॅस एकदम कमीच ठेवायचा. भात करत असताना आपल्याला जाडबुडाचं भांडं घ्यायचं किंवा गॅसवरती तवा ठेवायचा आणि त्यावरती आपल्याला भांडं ठेवायचं. आता लगेच आपल्याला विलायची पावडर टाकायची आणि त्याला एक वेळेस चांगलं मिक्स करायचं. तांदूळ थोडासा भाजून घेतल्यामुळे भात खूप जास्त फुलतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर याला 15 मिनिटांनी आपण परत चेक करून बघूया. हे बघा, आपला sakharbhat छान तयार झालेला आहे. आपण सुद्धा या पद्धतीने sakharbhat तयार करून बघा आणि कसा झाला तो कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.